निलजी येथे जनावर गोट्यास आग लागून मोठे नुकसान. आमदार शिवाजी पाटील यांची घटनास्थळी भेट. निलजी येथील दुर्दंडी भीमराव पाटील यांच्या दुभत्या जनावरांच्या गोट्यास भीषण आग लागून मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. आमदार शिवाजी पाटील यांनी आज घटनास्थळी भेट देऊन नुकसानीची पाहणी केली व पाटील कुटुंबियांना धीर दिला.
आमदार शिवाजी पाटील यांनी झालेल्या नुकसानीचा त्वरित पंचनामा करून पाटील यांना मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. त्यांनी तहसीलदार शेळके यांच्याशी मोबाईलवरून संपर्क साधून शक्य होईल तेवढी शासकीय मदत पाटील कुटुंबियांना करावी अशी विनंती केली. यावेळी गडहिंग्लज तालुका भाजपा अध्यक्ष संतोष तेली, संदीप पाटील, प्रशांत कलापगोल, अविनाश दुध्यापगोल, अमर व्हसकोटी, संतोष चौगले, बसवराज कंकवाडी, नितेश कोरी, सुभाष चौथे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.